आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची बिगुल वाजली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे कणखर स्पष्ट नेते आमदार संजय गायकवाड आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. आमदार साहेब, न्यूज लोकप्रिय न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
पत्रिका निवडणूक लागली त्याचं आम्ही स्वागत करतो. गेल्या 3 वर्षापासून शहरांना नगराध्यक्ष नव्हते, वार्डामध्ये नगरसेवक नव्हते. लोकांची कामं करताना कुचंबणा व्हायची आणि काम कोणाला सांगावं लोकांना कळत नव्हतं आणि अनेक जण बाशिंग बांधून बसले होते नगराध्यक्ष आणि नगरसेवक होण्याकरता. आता सगळ्यांना संधी या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून सगळ्याच पक्षातल्या उमेदवारामध्ये आता आजही आनंदाचं वातावरण आहे.
तुम्ही एक मोठा मुद्दा समोर केला होता की बुलढाणा जिल्ह्यामध्ये लाखो असे मतदान आहे, दुबार तिबार मयत मतदार आहे, त्याच्यावर निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे असं म्हणावे लागेल, कारण त्यांनी डबल स्टार त्याच्यावर टाकले आहे. पण असे असताना देखील जर दुबार मतदान झाले हमीपत्र घेऊन तर मग याला जबाबदार कोण?
मला वाटते उशिरा ॲक्शन घेतल्या गेली या गोष्टीवर. ही नावं काढण्याची ॲक्शन किमान 8 दिवस आधी पाहिजे होती, कारण एका शहरामध्ये माझ्याही 8,000 नावं आहेत एका नगरपालिकेला. इथे स्पष्टपणे त्याचा अनुक्रमांक आहे, यादी भाग क्रमांक आहे आणि दिसतंय. आणि म्हणून आता ही 8,000 नावं काढण्या एवढी कार्यक्षम अधिकाऱ्यांची टीम यांच्याकडे आहे का? एवढं बळ यांच्याकडे आहे का? आणि हे यादी अंतिम यादी 2-3 दिवसामध्ये प्रसिद्ध होईल, त्याच्या आधी करतील का? साधारणतः कल्पना करा की एका शहरात 8,000 नावं आहेत, तर माझ्या विधानसभेला नाही म्हटलं तर कमीत कमी लाख 50-60 हजार नावं जातात, जिल्हाभरात लाखो संख्येत जातात. तर अपेक्षित असं होतं की 14-15 तारखेपर्यंत ही नावं निघतील आणि नावं निघाल्यानंतर एक पारदर्शक निवडणूक होईल. शेवटी आचारसंहिता ही आपल्या संविधानामध्ये कशा करता केली की निवडणूकमध्ये कुठलाही घोळ होता कामा नये, निवडणूकमध्ये बोगस मतदान झालं नाही पाहिजे, निवडणूकमध्ये पैसा चालला नाही पाहिजे, निवडणूकमध्ये प्रलोभन चाललं नाही पाहिजे, निवडणूक बूथ कॅप्चरिंग झालं नाही पाहिजे. आणि तुम्ही हे सगळं करता, पारदर्शकपणे कार्य करता आणि ही नावं जर तुम्ही नाही काढू शकले तर मग तुमच्या पारदर्शकतेला अर्थ तरी काय? तुमच्या आचारसंहितेला काय अर्थ आहे?
मग नेमका पर्याय काय होता तुमच्यासमोर?
पर्याय त्यांनी 10 दिवस उशिरा करून ह्या याद्या क्लीन करायच्या असत्या. एक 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 नाव जेवढे बोगस आहेत हे सगळे पहिले काढून टाकायला पाहिजे होते. यादी अशी करायची की एक पण मयताच्या नावावर कोणी मतदान करेल असं नको आणि एक पण डबल नाव नको जो मयता नाव करेल. आता स्टार मारल्यापेक्षा आणि त्याचा ॲफिडेविट घ्यायचा, आता कोणी तिकडे हैदराबादला असेल तो आला इकडे, तुम्ही ॲफिडेविट कधी घेणार त्याचं? त्याच्यावर डायरेक्ट तुम्हाला दिसतं ना 2 नावं एका खाली एक, डिलीट मारा ना त्याच्यावर.
संविधान समाधानी नाही आहे तुम्ही?
नाही, या निर्णयावर आम्ही समाधानी नाही आहे. ज्या दिवशी जर यांनी मतदान यादी अंतिम होण्याच्या आत जर ही नावं डिलीट मारली तर निश्चितपणे आम्ही त्यांचं स्वागत करू.
आता बुलढाणा जिल्ह्याची युती संदर्भात जर विचार केला तर तुमचेच प्रतिस्पर्धी असंच म्हणावे लागेल, विजयराज शिंदे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहे. ओढताण सुरू आहे महायुतीमध्ये. तुम्ही चिखलीची जागा मागितली आहे, गेम प्लॅन आहे बुलढाणा जागा मागण्यासाठी?
ते कोणी माझे राजकीय प्रतिस्पर्धी नाही आहे, संपलेली केस आहे, पण ते एका पक्षाचे पदाधिकारी आहे आणि आम्ही त्या पक्षाचा आम्ही आदर करतो, त्यांच्या मतदारांचा आम्ही आदर करतो. आणि हे करताना आम्ही त्यांची मागणी होती की बुलढाण्याची जागा आम्हाला द्या. आम्ही म्हटलं ठीक आहे, बुलढाण्याची जागा द्या, आम्ही चिखलीची जागा देतो. मग त्यांचं म्हणणं की चिखलीचा आमचा नगराध्यक्ष आधी होता, पण तो आता काँग्रेसमध्ये गेलेला आहे. आणि राहिला बुलढाण्याचा विषय, तर इथे भारतीय जनता पक्ष मागच्या अध्यक्षाच्या निवडणुकीला 3 नंबरला होती, विधानसभेला 4 नंबरला होती, त्याच्यामुळे आम्ही नंबर 1ला इकडं होतो, त्यामुळे आमचाच विचार व्हायला पाहिजे.
निवडणुकीदरम्यान राज ठाकरे सोबत येणार आहे, महायुतीसोबत असो की उद्धव ठाकरे यांच्यासोबत असो, काही फरक पडणार आहे, काही परिवर्तन होणार आहे?
राजसाहेब माझ्या माहितीप्रमाणे उद्धव साहेबांसोबत जाण्याचं त्यांचं दिसतंय, दोन्ही भावंडांचं, आणि ते तिकडे गेले तर उबाठाला काहीसा फरक पडेल, परंतु जो खड्डा आम्ही क्रांती केल्यामुळं पडला तेवढा खड्डा भरून येणं अशक्य आहे.
निवडणुका इतक्या फास्ट लावण्यात आल्या, तुम्ही बोगस मतदानाची सगळं बाहेर काढलं, राज्यभरातून सत्ताधारी असो की विरोधी असो त्यांनी बाहेर काढली. वातावरण कसं आहे निवडणुकीचं सध्या? पोषक आहे महायुतीसाठी?
निवडणुकीसाठी महायुतीसाठीच वातावरण पोषक आहे आणि म्हणून महायुतीने एकत्रच लढावं, त्याचा फायदा युतीला होईल, अन्यथा आपण जर आपसात भांडलो याचा फायदा महाविकास आघाडीला होईल.
वातावरण पोषक आहे, महानगरपालिका आहे, मुंबईची महानगरपालिका कोणाकडे जाणार आहे? राज ठाकरे येणार आहे यांच्याकडे?
मुंबई महापालिका 100% महायुतीकडे जाईल, तिथे काही युती वगैरे तुटणार नाही. ठाणे असेल, मुंबई असेल, इथे शिवसेनाची, कारण शेवटी महाराष्ट्रामधली ही जी युती आहे ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि श्रद्धेय अटलजी, लालकृष्ण अडवाणीजी आणि प्रमोद महाजननी यांनी ही टिकवलेली युती आहे, नैसर्गिक युती आहे, त्याच्यामुळे ती युती तिकडे कायम राहील.
राज्यात महायुती व्हावी अशात तुम्ही जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे त्यांना आव्हान, विनंती वजा काय करणार आहे?
मी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे किंवा आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, आपले फडणवीस साहेबांना सुद्धा सांगितलं की आपण युतीमध्येच लढायला पाहिजे.
तर नक्कीच युती व्हायला पाहिजे अशी विनंती वजा मागणी आमदार संजय गायकवाड यांची आहे. त्यांनी जे बोगस मतदानासंदर्भात जो गौप्यस्फोट बाहेर केला होता आणि त्याच्यावर कोणतीही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही, या संदर्भात ते समाधानी नाहीत अशी त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेले आहे.
आला नाही आपला अजून?
आणि डिलेट करावे जे बोगस मतदान आहे, दुबार मतदान आहे, जे मयत मतदार आहे, अशी त्यांनी मागणी केलेली आहे. वसीम शेख, लोकप्रिय मराठी, बुलढाणा.